खोटी नाटे जे आहेत सर्टिफिकेट द्यायचं काम झालेलं आहे आणि सगळेच वगैरे या झुंडशाहीच्या पुढे नंतर घेऊन जो कार्यक्रम सुरू आहे सध्या त्यांना आमचा विरोध आहे नाही आता <laughs> आम्ही तर पहिल्यापासून मी सांगतोच आहे की असं आहे ना की ओबीसीवर जर अन्याय होत असेल आणि तो होतो आहे स्पष्टपणे दिसतं आहे की आमचं आरक्षण संपुष्टात येतं आहे आता कारण त्याच्यामध्ये संपूर्ण मराठा समाज हा कुणबी दाखले देऊन घुसवण्यात आलेला आहे बॅकडोअर एंट्रीने आमचं म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्या ते वेगळं द्या त्याच्यासाठी तुम्ही आयोगाची स्थापना का केलं आहे काम सुरू झालेलं आहे ते क्युरिटिफिटेशन करत आहेत ते द्या परंतु जे आहे झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन बॅकडोअर एंट्रीने जे आहे लाखो दाखले देण्याचं का काम सुरू आहे परत त्यांचे सगळे सोयरीने आमक नेतमक त्याच्यामुळे सी भटक्या विमुक्त यांचं आरक्षण संपुष्टात येत आहे मग आम्हाला दुसरा पर्याय काय पर्याय हाच आहे की वेगवेगळे आमदार पा आमदारांपासून मंत्र्यांपर्यंत कैफियत मांडणं कोर्टात जाऊन आमची कैफियत सादर करणं लोकांची जागृती करत रॅलीज आणि जे काही मोर्चे काढून आक्रोश जो आहे तो मांडणं मा, ने जे काही आम्हाला अधिकार दिले आमच्यावरच्या ह्या होत असणाऱ्या या संकटाच्या विरुद्ध लढण्यासाठी ते सगळे आयुध आम्ही वापरतो ते वापरणार त्याप्रमाणे आम्ही गेलो कोर्टामध्ये पण पुन्हा एकदा आहे सरकार कुठेतरी ते ठीक आता त्यांचं ताबडतोब आमचे काय काही सचिव असतील मध्यस्थ असतील मंत्री असतील ताबडतोब जातील गाड्या बिड्या तयार होत असतील इमिजिएट जातील त्याची काही काळजी करू नका तुम्ही ताबडतोब आणि काही जी आर काढायचे असतील ना ते पण फटाफट निघतील मुख्यमंत्र्यांनी सगळं केल्यानंतर मंडल द्या ना त्यांनी त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान काय पण त्याच्या त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानला दुसरं कोणी आहे का आणि ताकद पण खूप आहे ना तीन कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते ते बघितलं आहे सगळ्यांनी तीन कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे त्यांनी ते अवश्य करावं त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्याविरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा त्याची हिंमत असेल तर माझं चॅलेंज आव्हान आहे त्यांना तुम्ही ओबीसीच्या प्रश्नावरती आक्रमक होताना दिसत आहे न्यायालयीन लढाई सुरू आहे मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री सुद्धा ते मुख्यमंत्री जे आहे ते मुख्यमंत्र्यांना विचारा मी माझे प्रश्न माझा मी छगन भुजबाळ म्हणून बोलतो आहे बाकीचे प्रश्न बाकीच्याने विचार कोण काय करतोय ते कोणाला विचारायचं सगळ्यामध्ये राष्ट्रवादीचे असेल किंवा दादांची भूमिका असेल किंवा मग भाजपची असेल भूमिका कुठेतरी सावधगिरीचे पाहायला मिळते त्यांना विचार तुमचे राजीनाम्याची मागणी राजीनामा नो कमेंट नो कमेंट राजीनामा दिलेला आहे असं देखील आता गुणपत्रामध्ये बातम्या आलेले आहेत काय स्पष्टता आहे नो कॉमेंट नारायण राणे यांनी म्हटलं की कुणबी आणि मराठी हे वेगवेगळे आहेत त्यांच्या अध्यक्षपदली जी काही समिती होती राणे समिती त्याच्यामध्ये कुणबी मराठी एकच आहेत असं नमूद करण्यात आले मला माहीत नाही परंतु मराठा समाजाचे जे माहितगार जाणकार असे खोटे नाटे जे आहेत सर्टिफिकेट द्यायचं काम झालेलं आहे आणि सगळे सोये या झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन जो कार्यक्रम सुरू आहे सध्या त्यांना आमचा विरोध आहे का आम्ही काय म्हणतो आमच्या आरक्षणाला भटक्या विमुक्त आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता नये तुम्हाला कोणाला किती दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्के पंचवीस टक्के आरक्षण द्या पण आमच्या आरक्षणाला कशा तुम्ही द्या लहान लहान समाज तीनशे चौऱ्याहत्तर समाज आहे ते एका मराठा जातीसाठी लढत आहेत मी एका वर्गासाठी लढतो आहे जो मागास आहे ज्याच्यामध्ये पावणे चारशे जाती आहेत त्या वर्ग त्याच्यासाठी लढतोय तुम्हाला निमंत्रण देण्यात आलेलं आहे विरोधी पक्षनेते असं आहे ना अनेकांचे निमंत्रण येतात परंतु आमच्या इथे जे सर्व ओबीसी नेत्यांची जी बैठक झाली दोन दिवसापूर्वी आणि त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही काही लोकांची नेमणूक केलेली आहे जसे शबीर अन्सारी साहेब वगैरे आहेत तर हे सगळी निमंत्रणं वगैरे जे आहेत त्यांच्याकडे येतात कुठे मिटिंग करायची कुठे रॅलीज करायच्या काय करायच्या आणि मग, सारा सार करूं। मग हो हो आ, जे आहे ते सारासार विचार करून मग आम्ही सगळे ठरवतो की ह्या ठिकाणी आपल्याला रॅली करायची आहे आता आम्ही ठरवलं त्या एक त्या कार्यक्रमामध्ये की एक तारीख आणि ते सगळ्यां लोकप्रतिनिधींच्या घरी जायचं आहे आणि आपलं म्हणणं मांडायचं आहे तहसीलमध्ये जायचं आहे तीन तारखेला अमननगरला रॅली घ्यायची आहे सोळा तारखेपर्यंत या सगळ्या जे काही नोटिफिकेशनचा ड्राफ्ट आहे त्याच्या विरुद्ध हरकती द्यायची आहेत आणि मराठवाडा महाराष्ट्रामध्ये ओ बी सी एलगार यात्रा काढायची आहे हे हा कार्यक्रम सध्या आमचा ठरलेला आहे त्या कार्यक्रमानुसार आम्ही जातो आहोत त्या कार्यक्रमानुसार मराठवाड्यामध्ये जे आहे लवकरच यात्रासुद्धा ताबडतोब निघेल आणि त्या मग जिथे जिथे आवश्यक असेल तिथे ते, हो। ते ती मिटिंग घेऊ

ते तर खालच्या खाली ते त्याचे तुम्हाला पुरावे दाखवू शकतो मी ते आणि त्याच्याविरुद्ध आम आमच्याकडे तक्रार येतात आम्ही आवाज उठवतो असं कुणाला ते नसेल त्याच्यावर काय बोलायचं तुम्ही त्यांचा प्रश्न आहे पण तुम्ही उपस्थित करणार का सगळे मुद्दे कॅबिनेट मिटिंग होईल त्यावेळेस कॅबिनेटमध्ये या विषयावर चर्चा झाली कारण कॅबिनेटच्या समोर विषय असतात अजेंडा असतो त्या अजेंड्याप्रमाणे जे कॅबिनेट चालते तुमचा अजेंडा माझा अजेंडा फक्त आता ओबीसी बचाव मुक्त बचाव एवढाच आमचा अजेंडा धनगर समाज एस टीतून आरक्षण मागतोय हा करा ना ते अहो माझे फोटो काय फाडण्यात आले माझे पुतळ्याला काय काय चपला काय मारतात जाळतात माझं तर जाऊ द्या पण गावागावामध्ये गेले तीन चार दिवस जे आहे जो एक उन्मादी उत्सव सुरू आहे उन्मादी उत्सव तीन तीन वाजेपर्यंत डी जे नाच करायचा जिथे ओबीसी घरं आहेत त्यांना त्रास द्यायचा हा प्रकार जो आहे आता गावागावातून सुरू झालेला दुर्दैवाने ते काही एक दोन ठिकाणचे अशी प्रकरण माझ्याकडे कोणीतरी सांगितली की जिथे दोन घरं आहेत एक घरं आहे ओबीसीचं ते गावच सोडत आहेत आज खालपर्यंत जे आहेत ना ही थी परिस्थिती ठीक आहे आम्ही भाषण करतो आम्ही रॅलीज करतो ते ठीक परंतु ज्या वेळेला हा विजयी उन्माद की आम्ही जिंकलो आम्ही मिळून आलो मुंबईवरून सगळं आरक्षण आमचं झालं आणि त्याचा जो उन्मादी उत्सव दुसरा उत्सव नाही उत्सव सादर करायला कोणाची ना नाही उन्माद आणि तो ओबीसीच्या विरुद्ध शिवी गाळ देत डीजेवर सुद्धा माझ्या मला शिवी गाळ देत गाणी हे सगळं आम्ही पाहतो आहोत कदाचित मुंबई आणि तुम्हाला ते मीडियासमोर येत नाही परंतु तुमच्या गावच्या ज्या पत्रकारांना तुम्ही विचारा मीडिया पर्सनॅलिटीला ते काय सांगतील तुम्हाला आज आणि ही भयंकर परिस्थिती जी आहे आज राज्यामध्ये दुर्दैवाने निर्माण झालेली आहे तुम्हाला मिळालं काय ठीक आहे आम्ही कायद्याच्या ते ब किती बरोबर काय टी चूक आहे ते पाहू पण लोकांना त्रास गावागावातून मला असं वाटतं की परिस्थिती जी आहे थोडीफार चिघळत चाललेली आहे आता जास्त त्याचा प्रश्न की त्याच्याकडे कसं पाहायचं ते धनगर समाज एसटीतून आरक्षण मागतो यावरती आता आदिसी आदिवासी नेते म्हणत आहेत की आमची सुद्धा अवस्था ओबीसी समाजासारखी झालेली आहे बॅकडोर एंट्री होते आता असं आहे त्यांचा सुद्धा धनगरांचा प्रश्न गेली कित्येक वर्ष सुरू आहे ते सुद्धा आहे पण तूर्त जे आहे धनगरसुद्धा समाज जो आहे हा आमच्या ओबीसीचाच भाग आज तरी आहे त्याच्यामुळे आम्ही सगळे अगोदर हे वाचवा याच्यासाठीच धनगर समाज आमच्या बरोबर आहे आणि आम्ही एकत्रित जो आहे धनगर समाज वंजारी समाज भटका मुक्त हे सगळे समाज आमच्याबरोबर आम्ही सध्या तरी या गोष्टीवर जे आहे लक्ष सगळ्यांनी केंद्रित केलेलं आहे लढाईमध्ये अहो जगातलं काय ते तर काय अमेरिकेतलं सुद्धा जे आहे ना एखादं जर ते आले ऑस्ट्रेलिया आपले जे काय निगृह समाजाचे त्यांना आपण काय म्हणतो दुसरं हां ते ती सगळी जे आहेत वर्णद्वेष तिकडे सुद्धा चालू आहे ते जातील काय कायच काय जातील विश्वने हो हो माझ्या जा शुभेच्छा आहेत आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेल